विवाह अर्थे मरण में जन्मे कंठे बद्ध्वा सूत्रम यत्रम सूत्रम तत्र नियते आदौ कुलम परिस्थिती तथा विद्या तथा वयम शीलम धनम तथा रूप देश पश्चात विवाहे येषम न विद्या न तपो न दानम न ज्ञानम न शुलो न गुणो न धर्मा ते मृत्युलोका भविभार भूता मनुष्य रूपेण मृगम चरंती. पती आणि पत्नी यांच्या दोन्हीतले सोळा गुण कसे असावा, हा सुंदर असं शास्त्रांना मांडलेलं आहे. हा, या पाच गोष्टी आईच्या गर्भामध्ये ठरलेला असतो, ठरलेल्या असतात. विवाह, जन्म, मरण आणि मृत्यू. म्हणून माझ्या शास्त्रामध्ये गोड वर्णन आहे. मी एक मिनिट घेतो. देवभक्ताचा संबंध कळावा, गुरु शिष्याचा संवाद कळावा आणि पती आणि पत्नीचा संवाद कळावा. या तीन गोष्टी जगाला परतत्वाचा बोध प्राप्त करून देतात. म्हणून असं पती आणि पत्नीचं नातं जोडण्याचं साधन एकमेव जर का असेल तर आपल्या संभाजीनगरमध्ये या ठिकाणी हरिभक्त परमपूज्य या ठिकाणी असलेले रावसाहेब दादा सोनवणे यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे मी बघितलं, माझा दुसरा घर काय, कुठल्याच प्रकाराचा गोर श्रीमंत हा कुठल्या प्रकारचा भेद त्यांच्याकडे नाही. तर आम्ही अनेक ठिकाणी फिरलेलो, कीर्तनातून, रामायणातून, भागवतातून आमचे महाराष्ट्रभर भागवत कथा, रामकथा चालतात. पण मला या ठिकाणी आल्यानंतर असं दुसऱ्याला वाटलं, कुठल्याच गोरगरिबाचा भेद नाही, हा श्रीमंत आहे का हा गरीब आहे असं काहीच नाही त्यांच्याजवळ भेद. म्हणून आनंदाची गोष्ट आहे. असाच प्रत्येकाचा या ठिकाणी गुण संपन्न मिळावा. रामायणामध्ये सीतामातेनं गौरीची पूजा केलेली आहे आपल्याला पतिराज चांगला मिळवण्याकरता. हे मुली आणि मुलांकरता सुद्धा आयुष्यभर साधना केलेली आहे. हा, रावण, कुंभकर्ण, विभीषण यांनी महाबळेश्वराला तप केलेला आहे. हा, पहिल्यांदा तप करायला सुरुवात केली, तप मोडलं तर रावण जन्माला आला. पुन्हा दुसऱ्यांदा तपाला सुरुवात केली, पुन्हा तप मोडलं तर कुंभकर्ण जन्माला आला. आणि पुन्हा तिसऱ्यांदा तपाला बसले, तप पूर्ण झालं तर हरिभक्त बिभीषण जन्माला आला. म्हणून ही तपाची पुण्य असते. हा, म्हणून असो असं खात्रीशीर पती आणि पत्नीचं नातं जोडण्याचं साधन या ठिकाणी संभाजीनगर सोनवणे साहेब करतात. आनंदाची गोष्ट आहे. इथून जवळ क्षेत्र तुम्हाला पैठण आहे. नाथ महाराजांच्या भागवतामध्ये एका जणांना विचारलं, पत्नी कशी करावा महाराज, पत्नी कशी करावा? तर नाथ महाराज सांगतात, दोन मिनिटं माझ्याजवळ बसा, मी सांगतो कशी करायची. आणि गिरजा आईला आवाज दिला आहे, अरे कंदील पेटून आणा आपला. बारा वाजता भर दुपारा कंदील पेटून आणायला लावला, पुढे ठेव. आणि पुढे ठेवीत असताना नाथ महाराजांना हाताची बाही माग केली, ताडकानी एक गालेत मारला. भर दुपारा बारा वाजता कंदील पेटून आणते का? एकही शब्द बोलली नाही गिरजा माता. कंदील ठेवला आणि स्वयंपाकाला लागली. त्यावेळेस शेजारच्या माणसाला सांगितले, अशी पत्नी कर.
म्हणून पत्नी कशी करावा या ठिकाणी, मुलानं पत्नी कशी करावा, पत्नीने या ठिकाणी पतिराज कसा करावा, आपल्याकडे बोलण्याकरता बरीच उदाहरण आहे, बरेच महाभारतातल्या कथा आहे, पण एवढा वेळ नसल्यामुळे पुनश्च इथं सर्व जमलेले आ, या ठिकाणी पालक मंडळी, वधू आणि वर, असं कोणत्याच बापाचं म्हणणं नाही का या ठिकाणी माझ्या मुलाला या ठिकाणी व्यवस्थित मुलगी मिळावा, असं प्रत्येक बापाचं म्हणणं आहे. आणि ज्या माता भगिनी बसलेल्या आहेत यांचं शेवटचं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मुलीचं या ठिकाणी सुस्कृत अशा चांगल्या संपन्न निर्व्यसनी मुलाशी विवाह जमावा, असं दोन्हीचं योग असतात. पण आता ही भगवंताची लीला आहे. असो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी, राधेश्याम.